ते ना करता तर मराठी रस्त्यावर धरून आपली ते
सर, ते आता 31 जानेवारी 24 पर्यंत शासनाने अध्यादेश काढला ना गुन्हे मागे घेण्याचा, तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवाली.
ते शासनाच्या ते करायचं नीट करा, नाहीत नका करू. इथले लोक मरायला लागले तो कशी तापाशी ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. चालेल ते का असलं काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठा जातीला? म्हणा 31 मार्च पोत हे केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च, 31 मार्च, 31 मार्चपर्यंत 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्या? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. 2 दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लाव तर मग आम्हाला आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांचं फुकटचे विमानात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतं इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
मग याच्यात आता.
ते शेवटी तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का? बोललो तसं करीत जा, मग घेतलं का अधिवेशन 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देतो बढतं तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन, तुमचं उचलतं ना रच्ची फोन दे, पण आम्हाला देता काय 16वर? हे नाही चालणार नाटक. बघतो तुम्ही बी कसे 15-16 तारखेपर्यंत अधिवेशनात कसं काय पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही बघतो तुमच्याकडे. काय होतंय 50-12 सरकारच्या भाकरी खाऊन आलं असतं आणि आम्हाला आमच्या संग लागला गोड गोड गप्पा मारायला इकडं. तुम्हाला मराठे काय असेल 15-16 तारखेला दिसते, तुम्ही बी मजा लावली का? अंगात अन्न पाणी आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे सरकार तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते. तुम प्रक्रिया आली का मग राष्ट्रपती पाठ राजवट उठा दिली तवा ते मिरज मधल्या दंगलीतले गुन्हे कसं मागे घेतले तुम्ही?
ते अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखल तुम्हाला मागं घेतलेले? आणि आमच्या याला प्रक्रिया सांगा तर आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या 2-3 हजार पोलीसमध्ये, आम्हाला काही काम नाही, आम्ही 2-3 हजार पोरं जातो जेलमध्ये, यांना बी जाऊन द्या. नाटकं करायला आधी सूचना तुम्हीच काढली, आता अंमलबजावणी करायला काय अडचण तुम्हाला? 15 तारीख 10 तारखेला होती, तुम्ही 16 तारीख कसं काय घेतली? म्हणलो नाही मी त्याच दिवशी, म्हणलो नाही
हम्म.
16 तारीख कसं काय घेतली म्हणलो नाही मी? 15 दिवस 10 तारखेला होते. नाही म्हणले ते चेंज करू, काय अडचण नाही. हा मी म्हणलो ते पितृसत्ताक कशाला घेतलं रे?
जे सुट्टी
मी एक व्याख्या देतो तुम्ही घेता, जाऊ द्या म्हणले, आता गडबडीत घेतलं तर परत बदलून टाका, अ ब क ड करू म्हणले का नाही? मी सांगितलेली व्याख्या कमी घेत नाहीत सगळे सोयरेची.
नाही, आपण ड्राफ्ट जरी पाठवला ना वरून ज्युडिशियरी वगैरे ते चेंजेस करतात ना त्याच्यात त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे. तुम्ही म्हणले होते बरोबर होतं, तसं आपण म्हटलं होतं, पण वर.
ठीक आहे, तुमच्या पद्धतीने घ्या. मला नोंद मिळाली त्या माणसाच्या सगळ्या सोयऱ्याचं त्याच्यातून एक पत्र बघायचं बस. तुम्हाला जशी व्याख्या घ्यायची तशी घ्या, मला पत्र बघून द्या. नोंद नसलेलं मराठ्यांचे मला प्रमाणपत्र बघायचं. आणि आता म्हणतात 20ला अधिवेशन आणि 18ला अधिवेशन आणि 31 मार्च तारीख केली. 31 मार्च बस सरकार राहील का? तुम्ही राहता का तुमच्या खोल्याने? तुम्ही काय एवढे समजला का मराठ्याला काही राग रोष असेल ना, काही इज्जत फिज्जत आहे ना? काय सांगावं तुम्हाला? तुम्हाला वाटत आमच्या पोलीस तर इकडे त्यांचं कोण आहे? आता जर घुसले ना तर ठप्पच तर लांबच रे, तिसराच लॉच होऊन बसू. जीव चालला इथं माझ काल सकाळपासून जास्त आग व्हायला लागली. आणि तुम्ही सांगा तर 25ला घेतलंय अधिवेशन. काय काय बोला तर मूर्खासारखं. लोक असं वातावरण तापलेलं असलं अलीकडे घेते, तुम्ही पुढं घ्यायला लागला. आमच्या ज्या 5-6 मागण्या आहेत त्याच्या अंमलबजावणी होत असले तर या, नाही येऊ नका. 15-16 तारखेला बघू काय ते. सरकार किती ताकदबाज आहे ते मराठी बघ.
बोलू आपण वर.
31 जानेवारी 2024 पर्यंतचे शासकीय राजकीय गुन्हे मागं घेण्याचा त्यांनी काल अध्यादेश ते कमिटीला मुदतवाढ दिली. तुमची कालपर्यंतची ती मागणी होती, ती दिली ना त्यांनी. एवढे मोठे कमिशनर साहेब इथं आले, तुम्ही त्यांना पाणी घेतलं पाहिजे हो.
काय? अरे कोणी येऊ देऊ काय मोठं पण सांगा आता काय तुमचं वजन बसायसाठी सरकारपाशी गुन्हा माग घेतला का एक बी?
हा? काय
गुन्हा माग घेतला का?
त्याच्यात अहो त्याच्यात
आत्ता आत्ताच बोला.
सरळ सरळ लिहिलंय की गुन्हे मागे घेतले जातील.
काय जातील का घेतले? घेतले जातील का घेतले? शेण खातो का मी दररोज?
तुम्ही आता प्रत्येक गोष्ट आता कायद्याच्या याच्यात जर
अरे घेतले का घेण्यात येतील? बाकी सांगणार. उठा इथून.
तुम्हाला
अरे उठा इथून.